नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण माझी कन्या भाग्यश्री योजना संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन योजनांचे अपडेट्स आणि नोकरीचे अपडेट्स आपल्या चॅनलवर वेळोवेळी भेटत जातील. देशासह राज्यातील महिला आणि मुलींना सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकार तसेच राज्य सरकारद्वारे अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जात असतात. अशीच एक योजना ज्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, ती म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारद्वारे पात्र मुलींना जन्मानंतर 50,000 रुपये देते. माझी कन्या भाग्यश्री योजना ही नेमकी काय आहे तर ते आपण बघू. मुलींसाठी ज्या कुटुंबात दोन मुली आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. माझी कन्या भाग्यश्री योजना संपूर्ण राज्यात सर्व गटातील दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींसाठी सुकन्या योजना कायम ठेव. त्या व्यतिरिक्त मुलींचा जन्म झाल्यापासून मुलगी 18 वर्ष वयाची होईपर्यंत लाभ घेता येतो. माझी कन्या भाग्यश्री योजना लाभ घेण्यासाठी अर्जदार महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. योजनेअंतर्गत आई आणि मुलीच्या नावाने बँकेत संयुक्त खाते उघडले जाते. यावर 1 लाख रुपयांच्या अपघात विमा तसेच 5,000 रुपयांचा ओव्हरड्राफ्ट देखील उपलब्ध आहे. मुलीच्या जन्मानंतर पालकांना नसबंदी करून घ्यायची असेल तर त्यांना 50,000 रुपये मिळतात. त्याचबरोबर दोन मुलींच्या जन्मानंतर नसबंदी केली तर दोन्ही मुलींच्या नावावर 20 ते 25,000 रुपये दिले जाते. म्हणजे एका मुलीच्या जन्मानंतर नसबंदी केली तर 50,000 रुपये आणि दोन मुलींच्या जन्मानंतर केली तर दोघींच्या नावावर 25-25 हजार रुपये असे दिले जातात. माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत मिळालेले पैसे हे मुलीच्या शिक्षणासाठी वापरता येतात. माझी कन्या भाग्यश्री योजनेची मुख्य उद्दिष्टे देशातील आणि राज्यातील मुलींचा जन्मदर वाढविणे आहे. मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तसेच खात्री देणे आहे. मुलींच्या जीवनमानाच्या सुरक्षतेबद्दल खात्री देणे तसेच त्यांच्या सन्मानाचा दर्जा आणि शैक्षणिक प्रोत्साहन देण्याकरिता समाजात कायमस्वरूपी सामूहिक चळवळ निर्माण करणे हा आहे. सामाजिक बदलाचे प्रमुख घटक म्हणजे पंचायत राज संस्था, शहरी स्थानिक समित्या, स्थानिक स्तरावरील कर्मचारी आणि प्रशिक्षित प्रशिक्षण देणे. या कामामध्ये स्थानिक समुदाय, महिला मंडळे, महिला बचत गट आणि युवक मंडळांचा सहभाग घेणे. माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतील? तुम्हाला या योजनेत भाग घ्यायचा आहे तर तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे? तर बघा, त्याची लिस्ट अशी आहे की नंबर 1, तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आई व मुलीचे बँक पासबुक, दोघींचे संयुक्त म्हणजे जॉईंट अकाउंट पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याकडे जो चालू मोबाईल आहे, नेहमी तुमच्याकडे असतो तो मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे फोटो, रहिवासीचा पुरावा आणि उत्पन्नाचा दाखला असे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. हे लक्षात घ्या की तिसरे अपत्य असेल तरी या योजनेअंतर्गत फक्त 2 मुलींच्याच नावाने लाभ घेता येतो. म्हणजे तिसरं तुम्हाला मुलगा असेल किंवा मग तिसरी मुलगी असेल तर तिला लाभ घेता येणार नाही. तुम्हाला एक मुलगी असेल तर लाभ घेता येतो, 2 मुली असेल तर लाभ घेता येतो. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे? तर या योजनेची अर्ज करण्याची प्रक्रिया तशी फार सोपी आहे. सर्वप्रथम तुम्हाला माझी कन्या भाग्यश्री योजनेत नोंदणी करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म डाउनलोड करावा लागेल. तो फॉर्म नीट वाचून अचूक भरावा लागेल. फॉर्ममध्ये काही चुकीची माहिती आढळल्यास तुमचा अर्ज रद्द केला जाईल. म्हणजे जे जे ओरिजिनल आहे तुमच्याकडे, आधार कार्डवर तुमचं नाव वगैरे, तुमचं उत्पन्न किती येते, तुम्ही राहता कुठं, तुमचा मोबाईल नंबर, असं सगळं व्यवस्थित जे आहे ते भरायचं. म्हणजे डॉक्युमेंटशी ते मॅच झालं पाहिजे. अशा पद्धतीने माहिती भरा तरच तो फॉर्म सिलेक्ट होईल, नाहीतर रिजेक्ट होईल. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सांगितलेली सर्व कागदपत्रे महिला व बालविकास मंत्रालयाकडे जमा करणे आवश्यक आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. त्या कोणत्या आहेत तर बघा, अर्जदार मुलीचे आईवडील हे महाराष्ट्राचे राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. माझी कन्या भाग्यश्री योजना सर्व गटातील दारिद्र्य रेषेखालील तसेच दारिद्र्य रेषेवरील APL पांढरे रेशन कार्ड धारक 2 मुलींना लागू केली जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना मुलीची जन्म नोंदणी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. जन्म प्रमाणपत्र मुलीचे असणे गरजेचे आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जर जुळ्या मुली झाल्या असतील तर या दोन्ही मुली प्रकार 2चे लाभार्थी प्रमाणे योजनेस पात्र ठरू शकणार आहे. समजा तुम्हाला पहिली मुलगी झाली आणि दुसऱ्या तुमच्या डिलिव्हरीमध्ये, प्रसूतीमध्ये तुम्हाला जुळ्या मुली झाल्या तर त्या दोन्ही मुली यामध्ये पात्र असतात. म्हणजे तुम्हाला त्या तिघींना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येतो. बालगृहातील अनाथ मुलींसाठी देखील ही योजना लागू केली जाते. एखाद्या परिवाराने अनाथ मुलगी दत्तक घेतली आहे तर त्या मुलीला प्रथम मुलगी मानून या योजनेत सहभागी होत आहेत. समजा मुलगी तुमची नाही आहे, तुम्ही दत्तक घेतलेली आहे, तरी पण तुम्हाला माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ घेता येतो. माझी कन्या भाग्यश्री योजनेची कार्यपद्धती कशी आहे? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार मुलीच्या पालकांनी मुलीचा जन्म झाल्यावर संबंधित ग्रामीण आणि नागरिक क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंद केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे प्रपत्र अ आणि ब मध्ये जे लागू असेल ते अर्ज सादर करावे लागतील. त्या अर्जासोबतच उपरोक्त नियम अटीनुसार दस्तऐवज सादर करावे लागेल, डॉक्युमेंट सादर करावे लागेल. योजनेसाठी आवश्यक असलेले सर्व अर्ज राज्यातील प्रत्येक ग्रामीण नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच महिला व बालविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, विभागीय उपायुक्त महिला व बालविकास इत्यादी कार्यालयामध्ये विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आले आहे. तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तुम्हाला कुठे जावं लागेल? तर तुम्हाला एक तर जिल्हा परिषदमध्ये, महिला व बालविकास अधिकारी या कार्यालयामध्ये आणि उपआयुक्त कार्यालय जे आहे इथे तुम्ही गेले तर तुम्हाला फ्रीमध्ये ते अर्ज भेटणार आहे. तिथे फक्त त्या डॉक्युमेंट वगैरे जोडून तुम्हाला ते सबमिट करायचे. अर्जाविषयी अडचणी येत असल्यास अंगणवाडी सेविकेने संबंधित लाभार्थ्याकडून स्वतः अर्ज भरून घ्यावा. समजा तुमच्याकडे जवळपास कोणी अंगणवाडी सेविका असेल तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही हा अर्ज भरून देऊ शकतात. अर्ज अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांच्याकडे सादर करणे आवश्यक आहे. अर्ज भरायचा आणि तो अर्ज तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा अंगणवाडी मुख्य सेविकेकडे सादर करायचा आहे. महिला व बालविकास जे विभाग आहे, कार्यालय आहे तुमच्या शहरात, तुमच्या गावात जवळपास कुठे असेल तालुका प्लेसवर वगैरे, तिथे जायचं, तो अर्ज तिथे सबमिट करायचा त्यांच्याकडे आणि महिला व बालविकास अधिकारी जिल्हा परिषद यांनी योग्य अर्जाची योग्य ती तपासणी करून यादीस मान्यता द्यायची आणि नंतर बँकेत ती सादर करायची. त्यांच्याकडून ती मान्यताची जी प्रत आहे ती घ्यायची आणि मग ती तुम्ही बँकेत सादर करायची. बालगृह, शिशुगृह आणि महिला व बालविकास विभागांतर्गत इतर निवासी संस्थांमधील अनाथ मुलींबाबत लाभ मिळण्याकरिता अर्ज सादर करण्यापूर्वी संबंधित बालकल्याण समिती आणि त्यांची मुलगी अनाथ असल्याचे प्रमाणपत्र संबंधित संस्थांनी प्राप्त करून घेऊन अर्जासोबत जोडणे गरजेचे आहे.
म्हणजे दत्तक मुलगी असेल तर. बघा, महिला व बालविकास विभागाकडे तुम्ही हे सर्व अर्ज आणि तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित अटॅच करून त्यांच्याकडे सबमिट करा. मग तुम्हाला ते एक मान्यता झाल्याची प्रत देतील, ती प्रत तुम्हाला बँकेत जमा करायची. मग तुम्ही या योजनेसाठी पात्र होतात आणि मग तुम्हाला बँक सांगते की वेळोवेळी तुम्हाला जे मेसेज वगैरे येतात बँकेकडून, त्यानुसार तुम्हाला समजून जातं की तुमचे पैसे कधी येणार आहेत काय. तर अशा प्रकारे माझी कन्या भाग्यश्री योजनेची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. आशा आहे तुम्हाला ही माहिती आवडली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेच्या माहितीसोबत, नेक्स्ट Daily recruitmentसोबत.